श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 4. प्रदोष व्रताचा महिमा. अध्याय 8. कुरवपूर गावात एक वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण पत्नीसह राहत होता. या दाम्पत्याची मुलं अल्पकाळ जगत होती. त्यामुळे ते चिंतित होते. कालांतराने त्याच्या पोटी एक मुलगा जन्मला, पण त्याची बुद्धी सामान्य होती. त्यामुळे चिंतित झालेले मुलाचे वडील आजारी होऊन इहलोक सोडून गेले. पतीचा आधार संपल्याने निराश झालेली ब्राह्मण पत्नी मुलाला घेऊन गंगेत प्राणत्याग करण्याच्या इच्छेने निघाली. त्याच वेळी नदीवरती श्रीपादवल्लभ स्वामी स्नान करत होते. त्या आई व मुलास श्रीपादवल्लभांनी बोलावून घेतले. त्यांनी आपली दुःखाची कहाणी प्रकट केली. यावर श्रीपादवल्लभांनी मातेला काय इच्छा आहे ? अशी विचारणा केली. त्यावेळी मातेने सांगितले, माझा मुलगा ज्ञानसंपन्न व्हावा, त्यासाठी मी कोणतेही व्रत करेन. नंतर श्रीपादवल्लभांनी मातेस सांगितले, शनिवारी त्रयोदशी असेल त्या दिवशी म्हणजे शनिप्रदोषादिवशी शंकराची पूजा करावी. सर्व मनोकामना पूर्ण होतील. मुलगा हुशार होईल, असे सांगून महात्म्या संदर्भातील एक गोष्ट सांगितली. पुढे मातेने व्रत केल्यानंतर सद्गुरूंच्या कृपेने मुलगा ज्ञानी झाला.